Sangamner तालुक्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या समर्थ फर्निचर अँड मॉलमध्ये पुढील जागा भरणे आहेत. अकाउंटंट 2 जागा, सेल्समन 4 जागा, ड्रायव्हर 2 जागा, सेल्स ऑफिसर 2 जागा, सेल्स गर्ल 4 जागा आणि हेल्पर 4 जागा. इच्छुक उमेदवारांनी 25 ऑगस्ट 2024 रोजी समक्ष भेटावं. वेळ सकाळी 10:30 ते सायंकाळी 6 पर्यंत. संपर्क समर्थ फर्निचर अँड मॉल, ठिकाण फ्लोरा टाउनशिप समोर घुलेवाडी, संगमनेर. मॅनेजर सचिन सोनवणे, 99220 67823. विद्यार्थ्यांना यापुढे फक्त गुणवंत होऊन चालणार नाही, तर पुढील काळामध्ये कीर्तिवंत व्हावं लागेल, असं आवाहन शिवव्याख्याते कैलास तुपे यांनी केलंय. पाथर्डी शहर आखर भाग येथील चौंडेश्वरी मंदिरात देवांग कोष्टी समाज आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तथा कौतुक सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते.
वहीच्या पहिल्या पानावर काय लिहितो आपण? आपलं नाव. काय आपलं नाव? कोण ओळखतं आपल्याला? पण जर आता तुमचं नाव आहे त्याच्या पुढे जर कलेक्टर हा शब्द लागला तर दरारा तयार होणार की नाही होणार? मग कुठं नाव टाकायची गरज आहे का? नाही. मग आपण आपलं नाव काय लिहावं? आपण असं काम करावं, असं ध्येय धरावं, असं स्वप्न पाहावं, असा उत्तुंग उत्तुंग परिश्रम घ्यावं की आपल्या नावाचा एक दरारा तयार व्हावा आणि उद्याच्या भारताचा आपल्या मेंदूचे दोन भाग पडतात. पहिला आहे कॉन्शियस माइंड, नीट लक्षात घ्या. दुसरा आहे सबकॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड जे कलेक्टर, वकील, लॉयर जे काही आहे हे फक्त कॉन्शियस माइंडची क्षमता आहे 10%, 10% किती? आणि सबकॉन्शियस माइंडची क्षमता आहे 90%. आणि जे कलेक्टर होतात, जे उच्च पदाला जातात, ते फक्त कॉन्शियस माइंड. हा कॉन्शियस माइंड काय करतो? मी जेवढी मेहनत घेणार, मी जितका श्रम घेणार, मी जितका संग्रह करणार, त्याचं फळ तुम्हाला कॉन्शियस माइंड देतो. तो माझ्या प्रयत्नावर काम करतो. पण सबकॉन्शियस माइंड काय करतो? तो त्याचं स्वतःच नियंत्रण शरीरावरती असतं. आणि म्हणून तुम्हाला जर जगामध्ये एक वेगळं अस्तित्व तयार करायचं असेल, एक वेगळा ब्रँड बनवायचा असेल, तुम्हाला जर तुमचा एक वेगळा अलौकिक दिव्य प्रतिभा संपन्न व्यक्ती म्हणून पुढे यायचं असेल, तर सबकॉन्शियस माइंडला सूचित करा. त्याच्या सूचनावर आपण नाही चालायचंय, तुम्ही ठरवायचंय मी उद्याची कलेक्टर असणार. आणि अहंकार नकोय, नम्रतेमध्ये पाहिजे. काही शब्द आहेत बघा, काही शब्द. पहिलं तुमचं श्रवण. तुमच्याकडे काय पाहिजे? श्रवण. जे चांगलं आहे ते अंतःकरणातून ऐका, अंतःकरणातून ऐका. त्या ऐकताना ते सगळं आपल्या कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड मध्ये भिरलं पाहिजे. आणि मग जे टॉपर लोक असतात ना, ते या दोन मेंदूचा समन्वय साधतात, म्हणून ते टॉपर बनतात.
यावेळी देवांग कोष्टी समाजाचे अध्यक्ष रामदास कांबळे, उपाध्यक्ष कृष्णा रेपाळ, राजेंद्र दुधाळ, हरिभाऊ वाव्हळ, दत्तात्रय वारभोक, किशोर पारखे, गजानन भंडारी, अभिजित भागवत, गणेश रोकडे, नितीन भागवत, सुभाष भागवत, राजू भागवत, हरीश भागवत, सुभाष गुरसाळी, राजेंद्र लिपारे, उमेश खटावकर, केशव भागवत, अमोल भंडारी, भारती असलकर, सुनीता उदबत्ते, उज्ज्वला सरोदे यांची उपस्थिती होती. 5वी ते 12वी पदविका, पदवी आणि पदव्युत्तर, शासकीय शिष्यवृत्ती, शासकीय नवोदय परीक्षा, क्रीडा स्पर्धा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अशा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या कोष्टी समाजातील सुमारे 100 विद्यार्थ्यांचा गौरव केला गेला. प्रास्ताविक गोवर्धन देखणे यांनी केलं, तर सूत्रसंचालन अमोल सोळसे यांनी करत सर्वांचे आभार नारायण भागवत यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.